धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी नतमस्तक आहे आणि देशवासियांना छत्रपती धर्मवीर संभाजी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आंदोलनाबाबत लोकांना जा हे आहे की नेमकं कशा पद्धतीचं जूनमध्ये आंदोलन असेल उपोषण कधी असेल तुमची सभा कशी कधी असेल या संदर्भातलं अजून निर्णय उपोषण चार जूनला आहे आठ जूनला सभा आहे उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो आहे तिथली काय तयारी कशी तयारी आहे संदर्भात उद्या चाललो आहे आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतरवालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक हो आम्हाला तिथं चटणीलासुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे कोणच्या कोपऱ्या स्वयंसेवक उभारायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड यायचं उद्या पाणी करायला आहे आणि त्यानंतर चार जून जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय क्या वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला यायचा स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणचाही असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या, या, या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय मु बोलून उपयोग नाही असं वाटतंय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालंय दहा टक्के दिलंय पण ते कुठं लागू झालंय चार जून रोजीचं चा कसं असेल किती वाजता बसणार आहेत कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेच असेल सगळं असेल तुमचं टाइमिंग सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे सकाळी नऊ वाजल्या उपोषण आम्हाला आम्हाला साखळ्या सोकळ्या करीत नाही सगळं आणि जनतेला काय आव्हान काय आव्हान या उपोषणा निमित्तानं काय नाही त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मला दाटत नाही केलं पाहिजे तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांच्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आहे आंदोलन पण शांततेत माझ्या समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच यासाठी म्हणजे सोयऱ्यांचा विषय आहे का सगळे असणार आहे का नारायणगडावर आंतरवाली आणि नारायणगडावर हो राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे परंतु नारायणगडावरती काय तयारी त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे लोक पडले नाही पाहिजे अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही झालीच पाहिजे आणि लोक पडले पाहिजेत का मग त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणारे सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय तीन टप्पे झाले लोकसभेचे आता दोन टप्पे तीन टप्प्यामध्ये तुम्हाला मराठा आंदोलनाचा आणि एकंदरीत मराठा मतांचा काय परिणाम जाणवला काय स्थिती आहे मी आता नाही आहे त्याच्यात मी निवडणुकीत नाही आहे मी कोणाचा प्रचारही केला नाही कोणाला निवडून आणा म्हणलो नाही कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या अपक्षाला होता मी नव्हतं फक्त एक सांगितलं भाऊ समाजाला पाडा कारण त्याच्यातले मोठी ताकद आहे कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत कळणार राजकीय सांगायला लागले असेल नाही आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर तुमची भूमिका तुमच्यासमोर दिसला असेल ना मराठी काय केले बघा दादा एक मात्र झालंय मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच येत जोपालाच इथं येते गोवाधड्या का धड्या आणल्यास तर त्यांनी सकाळी झोप लगेच म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणते दुसरं मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाही दहा वर्ष आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते तिसरं त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला यावेळेस ते कोणाचा पण करते हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी दलितांविषयी मुस्लिमांविषयी बारा बलुतनदारविषयी खूप द्वेष आहे त्याचं कारण सांगतो मी धनगर बांधवांचा आरक्षणाचा एसटी टीमधला विषय आहे त्यांनी सांगितलं एसची एस टी तीन ओ धक्का लागू देणार नाही म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला येईल त्याचा अर्थ असा होतो मग धनगर बांधवांनी तरी का पळावं असे आता कुजबूज गोरगरीब धनगर बांधवा सुरू झाली आता निवडणूक संपले आता नाव सांगायला हरकत नाही कोण आहेत ते चार पाच देत नाही नाही का फडणवीस साहेबच ना फडणवीस साहेब हे ते, ते, तेरे नाम ते, दा ते, एक व, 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 ते दादा पाटील ते आपल्या इकडे असतात बघा का वगळीला वाड्याला खेकडे असते तसा भांग पाडीत आहे माया मागं लागत काय गरज होती त्याला मी त्याला काही बोललो का त्यासाठी माया आम्हाला लागलं घेणं देणं काही गरज नसतं आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो असण्याचं कारण नाही त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा आई बहिणीवरती हल्ले केले परत त्यांच्यावर केसेस केल्या लाखो पोरांवरती केसेस केल्यात लाखो पोरांवरती केसेस केल्यात महिला तडीपार केल्यात आणि तो तेरे नाम म्हणतो ते कोल्हापूरचा देव गजपाने ते। तो म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलं मी गैरसमज करतो मी आणि ते काय म्हणते परत मी मला मागितलं होतं मला चला। मला एकट्याला ते म्हणत मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं काही गोळा करून आणलं काही कुठून ते एक कचरा धड सडा नाही धड काही कुठं टाकताय असलं कचरा फडणवीस साहेबांनी आग असली संपलेली आणि मोदी साहेबवर वेळ आहे मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आले नव्हते नुसत्या सोलापूर जिल्ह्यात तीन सभा झाल्या गहू त्यांच्या इतकी फजिती चालली त्यांची हे आबा घ्यासली मी त्याचं वाटा गेलो नाही काय नाही तर माझ्या वाटा गेलं हा फडणवीस साहेबांनी एक मार्क द्यावा लागतील कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची फ्रेस झाली त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील पंचायत पक्षाला पाठिंबा दिलेला नाही ते खरं बोलले जिंदगी त्याबद्दल त्यांना मार्क आहेत आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होती ओबीसीचे नेते त्यांना गरीब असेल या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागते शंभर टक्के द्यावं लागते कारण ते खरं बोलले खरं काम केलं आता नाशिक आहे